सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोत्यांनो, आपण नवरात्रीच्या या पवित्र प्रवासात एका मागोमाग देवीच्या नऊ स्वरूपांची पूजा करीत आहोत. पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीच्या भक्तीने स्थैर्य आणि सामर्थ्य मिळालं. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीच्या तपश्चर्येचं महत्त्व जाणलं. तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीच्या रौद्र पण रक्षण करणाऱ्या शक्तीचं स्मरण केलं. चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीच्या सर्जन शक्तीचा आशीर्वाद घेतला. पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीच्या मातृत्वाचा अनुभव घेतला. सहाव्या दिवशी कात्यायनी देवीच्या पराक्रमाचं दर्शन झालं. आता आपण आलो आहोत सप्तमीच्या दिवसावर. या दिवशी पूजली जाते माता कालरात्री. कालरात्री देवीचं स्वरूप अत्यंत उग्र आणि भयप्रद असलं तरी भक्तांसाठी तीच खरी संरक्षणकर्ती आहे. तिचा गड रंग गडद काळा आहे. डोळे लाल भडक, केस विस्कटलेले, गळ्यात माळा, हातात तलवार आणि वज्र. तिचं वाहन आहे गाढव. ती राक्षसी शक्तींचा नाश करण्यासाठी प्रकट झाली आहे. कालरात्रीची कथा सांगितली जाते ती अशी आहे की जेव्हा शुंभ निशुंभ राक्षसांनी देवांना त्रास दिला तेव्हा त्यांचा सेनापती रक्तबीज रणांगणात उतरला. त्याला असा वरदान मिळालं होतं की त्याच्या रक्ताचा थेंब जिथे पडेल तिथे नवा रक्तबीज जन्म घेईल. रणांगणात त्याला पराभूत करणं अशक्य झालं. तेव्हा आदिशक्तीने कालरात्री रूप धारण केलं. ती रणांगणात उतरली, तलवारीने रक्तबीजावर प्रहार केला आणि त्याचं रक्त जमिनीवर पडण्याआधीच स्वतःच्या जिभेवर घेतलं. त्यामुळे एकही थेंब रक्त जमिनीवर पडलं नाही आणि रक्तबीजाचा नाश झाला. यातून आपल्याला समजतं की भीती, संकट, नकारात्मकता कितीही मोठी असली तरी जेव्हा आपण धैर्याने आणि भक्तीने मातेला स्मरतो तेव्हा तिचं संरक्षण आपल्याला निश्चित मिळतं. कालरात्री देवीच्या कृपेने आयुष्यातील अंधार नाहीसा होतो आणि आत्मविश्वास, निर्भयता, सकारात्मकता मिळते. म्हणूनच सप्तमीच्या या दिवशी भक्तांनी कालरात्री मातेची उपासना करून संकटांचा नाश आणि शौर्याचा आशीर्वाद मागावा. मित्रांनो, आज आपण सप्तमीच्या या दिवशी कालरात्री देवीचं अद्भुत रूप, कथा आणि महत्त्व जाणून घेतलं. पण नवरात्रीचा प्रवास इथेच थांबत नाही. पुढच्या दिवशी अष्टमीला आपण पाहणार आहोत महागौरी देवीचं पवित्र, शुद्ध आणि मंगलमय स्वरूप. जशी कालरात्री अंधाराचा नाश करते, तशीच महागौरी आपलं जीवन प्रकाशमय करते. म्हणूनच तुम्ही हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूचे घंटाचे चिन्ह दाबा, म्हणजे पुढील महागौरी देवीवरील व्हिडिओ तुम्ही चुकवणार नाही. जय Matadi. माता कालरात्री तुमच्या आयुष्यातील सर्व भीती, अडथळे आणि संकट दूर करून सुख, शांती आणि निर्भयता प्रदान करो, हीच प्रार्थना.